पाहूयात पुढची बातमी. देशामध्ये हुकुमशाही विरोधात लाट उसळलेली आहे. घटना बदलतील अशी सगळ्यांनाच्या मनामध्ये भीती आहे, असं वक्तव्य uddhav thackeray यांनी केलेलं आहे. महाविकास आघाडीचे नांदेडमधील उमेदवार वसंत चव्हाण यांच्या प्रचारासाठी घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. तसंच घटनाबाह्य मंत्र्यांवरती मी बोलणार नाही असंही uddhav thackeray यांनी म्हटलंय. राज्यातील सर्व अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडी जिंकणार असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय.
एकूण जर का तुम्ही पाहिलं तर देशामध्ये हुकुमशाहीच्या विरुद्ध एक लाट उसळलेली आहे आणि सगळ्यांच्या मनामध्ये भीती आहे की हे घटना बदलतील, हे संविधान बदलतील आणि गेल्या काही वर्षातली त्यांची वाटचाल ही तशीच दिसते. म्हणजे वसंतराव, मला या प्रचाराच्या दरम्यान काही शेतकरी भेटतात, कारण ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांमध्ये मोठा असंतोष आहे आणि शेतकऱ्यांना विचारण्याची गरज लागत नाही. शेतकरी दादा स्वतःहून समोरून येऊन सांगतोय की यावेळेला आमचं मत महाविकास आघाडीला आहे. घटनाबाह्य लोकांवर घटनाबाह्य लोकांवरती मी बोलत नाही.
त्यांचं असं थेट म्हणणं आहे की महाविकास आघाडीच्या काळामध्ये मला वारंवार अपमान व्हायचा, महाविकास आघाडीतले
नाही, तुम्ही त्यांचा आरोप आहे की तुम्ही तुम्ही
मी घटनाबाह्य लोकांवरती मी बोलत नाही.
सरकार होतं.
त्यांना जसं सकाळी स्क्रिप्ट येतं ते ते कणून कणून बोलतात आणि कणून असं जे बोलतात ते कणून कणून म्हणजे कुंतत कुंतत बोलत असतात ते.
काही भाजपा नेत्यांना
भाजप भाजपमध्ये भाजप नेत्यांना काही जेलमध्ये टाकण्याचा तुमच्यावर आरोप.
त्याच्यावरती संजय राऊत यांनी काल अत्यंत उत्तम उत्तर दिलेलं आहे आणि ते उत्तर मला वाटतं तुम्ही काल माध्यमांनी दाखवलं असेल, नसेल तर कृपा करून दाखवा. अठ्ठेचाळीस. आम्ही सगळ्या जागा लढवतोय आणि सगळ्या जागा जिंकण्याच्या ईर्षे सगळ्या जागा जिंकण्याच्या ईर्षेने आणि जिद्दीने लढवतोय. आणि एकूण एकूण जो असंतोष लोकांमध्ये पाहिला आणि लोकांच्या मनामध्ये जी भीती, मी पुन्हा सांगतो, SHIVSENA च्या सातबाऱ्यावरती त्यांनी गद्दारांचं नाव लिहिलं, तसंच शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरती दुसरं कोणाचंही ते नाव लिहू शकतील ही भीती आता शेतकऱ्याच्या मनामध्ये भरलेली आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.